नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowone.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, आज Agrowone.com.Marathi तर्फे प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर क्षारयुक्त व चोपण जमिनीसाठी पिकाची संवेदनशीलता आणि पिकाचे प्रकार या अनुषंगाने चर्चा करणार आहे. आता मित्रो, बहुतांश वेळा आपण जमिनीचं तेवढंसं परीक्षण करत नाही आणि केल्यानंतर बी व आपल्या जमिनीचं स्वरूप कसं आहे त्या अनुसरून आपण पिकं करत नाही, जेणेकरून आपल्याला उत्पादन तेवढ्या प्रमाणातलं येत नाही आणि पर्यायाने आपला तोटा होतो. आता मित्रो, जर आपली जमीन क्षारयुक्त असेल किंवा चोपण असेल तर या जमिनीसाठी विविध प्रकारची जी काही पिकं आहेत त्या त्या जमिनीला सूट होणारी जी पिकं आहेत ती जर आपण केली तर निश्चित स्वरूपात जो काही पैसा पिकाच्या उत्पन्नासाठी आपला खर्च होतो त्याचा मोबदला आपल्याला मिळाल्याशिवाय राहत. पण जर समजा जमीन क्षारयुक्त असेल आणि अन्य प्रकारचं पीक आपण त्या ठिकाणी करत असू तर त्यावेळेस निश्चित स्वरूपात ते पीक चांगलं येत नाही आणि पर्यायाने आपला जो काही उत्पन्नाचं टार्गेट आहे तिथपर्यंत आपल्याला पोहोचता येत. आजचा विषय त्यासाठी हा आहे का क्षारयुक्त किंवा चोपण जमीन असेल तर नेमकी कुठलं पीक केल्यानंतर कुठलं पीक संवेदनशील आहे, कुठलं मध्यम सहनशील आहे किंवा कुठलं जास्त सहनशील आहे, तर हे पिकं केल्यानंतर जर ते पिकं चांगली आली तरच शेतकऱ्यांना परवडतं, अन्यथा शेतकरी तोट्यात जातो. आता मित्र, क्षारयुक्त आणि चोपण जमिनीत समजा जर आपण पिकांचा प्रकार बघितला, आता अन्नधान्याच्या बाबतीत जर समजा या जमिनीच्या बाबतीत विचारात घेतलं तर बघा, क्षार संवेदनशील ज्याला आपण जी पिकं आपण त्या ठिकाणी केली पाहिजे तर उडीद, तूर, हरभरा, मूग, त्याच्यानंतर वाटाणा आणि तीळ. आता हे जे अन्नधान्यातली जी पिकं आहेत तर या क्षार संवेदनशील जमिनीसाठी योग्य आहेत. आता मध्यम सहनशील जी जमीन आहे तर तिच्यासाठी नेमकं कुठले पिकं आपण केले पाहिजे तर गहू, बाजरी, मका, त्याच्यानंतर बघा मोहरी, त्याच्यानंतर करडई, सोयाबीन, तूर, एरंडी, सूर्यफूल आणि जवस. आता अन्नधान्यामध्ये बघा सगळे अन्नधान्यच आहे पण क्षारयुक्तसाठी वेगळे. त्याच्यानंतर जे मध्यम सहनशील आहेत तर त्यांच्यासाठी जी आता क्षार संवेदनशीलता ज्याला म्हणतो आपण, ज्या जमिनीतले आहे त्या ठिकाणी जसं आपण उडीद, तूर, हरभरा, त्याच्यानंतर मूग, वाटाणा, तीळ या प्रकारची पिकं घेऊ शकतो. आता मध्यम सहनशील जी जमीन आहे तर त्याच्यात जसं मी सांगितलं गहू, बाजरी, मका, मोहरी, करडई, सोयाबीन, तूर, एरंडी, सूर्यफूल आणि जवस.
त्याच्यानंतर जर जमीन आपली जास्त सहनशील असेल तर त्यावेळेस त्या ठिकाणी ऊस, कापूस, भात आणि ज्वारी केली तर योग्य ठरतं. आता मित्र, या क्षारयुक्त आणि चोपण जमिनीसाठी जे काही भाजीपाल्याचं वर्गीकरण आहे किंवा जी काही भाजीपाल्याची पिकं आहेत तर साधारणपणे क्षार संवेदनशील जर जमीन असेल तर त्यामध्ये साधारण चवळी, मुळा, श्रावण घेवडा या प्रकारची पिकं घ्यावीत. जर मध्यम सहनशील असेल तर त्या ठिकाणी कांदा, बटाटा, कोबू, त्याच्यानंतर गाजर अशा प्रकारची आपलं भाजीपाला पिकं घेतली तर चालतात. आणि जास्त सहनशील असेल तर त्या ठिकाणी पालक आणि बीट सारखी शेती करायला म्हणजे फळभाजी शेती करायला अडचण नाही. आता पुढे चालून मित्रांनो, बराचसा ट्रेंड जो फळबागेच्या माध्यमात आता जो निर्माण झाला, शासनाने खूप साऱ्या सबसिडीज किंवा फळबागेच्या अंतर्गत देण्याचाही प्रयत्न केला, पण फळबागा काही ठिकाणच्या सक्सेस झाल्या, काही ठिकाणच्या त्या सक्सेस झाल्या नाही. त्याचं एकमेव कारण हेच आहे का क्षारयुक्त आणि चोपण जमीन जर असेल तर मग कुठल्या फळबागेची निवड आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि जर आपली फळबागेची निवड जर चुकली तर निश्चितपणे त्यातलं जे काही उत्पन्न आहे किंवा संगोपन आहे ते आपल्या शेतकरी माणसांना कठीण जातं. आणि म्हणूनसाठी किंवा फळबाग जर करणार असाल आणि क्षार संवेदनशील जमिनीत करणार असाल तर त्या ठिकाणी आंबा, त्याच्यानंतर लिंबू, संत्रा आणि मोसंबी हे जर केलं तर ही जर फळबाग केली तर चांगल्या प्रकारे येऊ शकते. आता ती जर मध्यम सहनशील असेल जमीन तर त्यावेळेस चिक्कू, डाळिंब, त्याच्यानंतर अंजीर, पेरू आणि द्राक्षे केले तर चालू शकते. आता पुढे जर जास्त सहनशील असेल तर अशा ठिकाणी मग तुम्ही नारळ करू शकता, बोर करू शकता, खजूर करू शकता आणि आवळा करू शकता. आता मित्र काय होतं की आपल्याला नेमकं कुठलं पीक कुठं करावं याची आता चला सोशल मीडियामुळं, नेटमुळं सगळीकडे ती माहिती सर्च करून आपण करण्याचा प्रयत्न करतो. पण शाश्वतपणे जर आपल्याला पिकाचं उत्पादनच घ्यायचं असेल, फळबागेच्या अंतर्गत म्हणा, भाजीपाल्याच्या अंतर्गत म्हणा किंवा अन्य अन्नधान्य ज्याला म्हणूया आपण त्याच्या अंतर्गत, तर आपल्याला कुठल्या जमिनीत कुठलं पीक केलं पाहिजे याची जर निवड करता आली तर निश्चित स्वरूपात जो काही तोटा आपला होणार आहे तर तो होणार. तर मित्रांनो, मुद्दा एवढाच होता की बऱ्याचशा लोकांची क्षारयुक्त जमीन आहेत, काहींचे क्षारयुक्त पाणी आहेत, काहींच्या तितक्या मध्यम सहनशील आहेत, काहींचे जास्त सहनशील आहेत. तर याला अनुसरून आज Agrowone.com.Marathीने जो हा व्हिडिओ की क्षारयुक्त व चोपण जमिनीसाठी पिकाची संवेदनशीलता आणि पिकाचे प्रकार हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश भावबंध मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.